सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे बऱ्याच भागामध्ये काल सुद्धा पाऊस सुद्धा झालेला आहे मराठवाड्यामध्ये तुरळक ठिकाणी.
हं, हं, हं.
तर आपण शेतकऱ्यांना म्हटलं होतं की बा जिल्हावाईज आपण एक अंदाज देणार आहोत.
हं, हं.
तर सर, जिल्हावाईज काय परिस्थिती राहणार ते तुम्ही शेतकऱ्यांना तुमच्या माध्यमातून सांगावे.
पावसाने नेमकं कालच एंट्री केलेली आहे आणि काल जो पावसाची एंट्री आहे तुमच्या चॅनलवरती अगोदरही सांगितलंय की एकदमच संपूर्ण भाग तो 1 आणि 2 दिवसात कव्हर करणार नाही.
हो.
त्यामुळे शेतकरी मित्रांना विनंती असेल की जे काही पावसाची एंट्री आहे ही चांगल्या पद्धतीने या भागांमध्ये झालेली आहे. काही ठिकाणी चांदणेभर तर काही ठिकाणी समाधानकारक वाहुनी पावसाची नोंद झालेली आहे महाराष्ट्रामध्ये.
हां, हां.
आता पुढचे 48 तास खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. काही भागांमध्ये इतका प्रचंड असा स्वरूपाचा पाऊस येईल की शेतकऱ्यांनी कल्पना देखील नाही केली.
हो.
तर नेमकं त्या भागांची आज आपण नावं घेऊयात.
हो.
काल पाहिला पण रात्री धाराशिव, सोलापूर, सांगली, लातूर, बीड जिल्ह्यामध्ये अनेक भागांना चांगला जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. पण आज जालन्यातल्या सुद्धा रात्री काही भागांमध्ये घनसावंगी, भायगाव पट्टा, रिझापुरी पट्टा असेल, परतूरमध्ये काही ठिकाणी, ठीक आहे, सेलू मानवतच्या काही भागांमध्ये तो झालेला आहे.
हो, हो, बरोबर. हो.
आज परभणी, लातूर हा भाग पुन्हा एकदा आहे. अंबड, गेवराई, शहागड हा देखील भाग आहे. अहिल्यानगरचे देखील काही भाग आज पुन्हा रात्रीपर्यंत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर सुद्धा कन्नड सिल्लोडच्या काही अनेक भागांना सर्वदूर व्याप्ती नाहीये, पण पाऊस हा भाग बदलत पद्धतीनं येणाऱ्या 12 तारखेपर्यंत सगळ्यांची सर्वदूर व्याप्ती पूर्ण करणार आहे.
हां.
पण सध्याची जर कंडिशन पाहिली आपण आजच्या 6 ऑगस्टची, तर अहिल्यानगरना बऱ्याच ठिकाणी आज समाधानकारक मिळेल.
हां, हां, हां.
रात्रीची वेळ असेल किंवा दुपारनंतरची कंडिशन असेल.
हो. हां.
आणि विषय राहिला नाशिक क्षेत्राचा, पुणे परिसर, साताऱ्याचा, इथे देखील एंट्री करणार आहे. आजची तारीख त्यांना फायदेशीर ठरणार आहे.
हो.
त्यानंतर खानदेशबद्दलही बोलतोय, पण थोडंसं लक्ष देऊन ऐका. मराठवाड्यामध्ये अनेक भागांना हिंगोली असेल, वसमत असेल, इथे काही ठिकाणी पाऊस झाल्याची माहिती मिळाली आहे. पण अजूनही त्या भागांची चांगल्या पावसाची काही वेळ आहे की उद्याची 7 ऑगस्ट दिवसातून कोणत्याही क्षणी रात्री बेरात्री हा पाऊस आगमन करणार आहे. विजांच्या कडकडाट असेल, जसं मागे तुम्हाला मी सांगितलंय.
हं.
त्यामध्ये मराठवाडा जवळपास 80% रडारवरती येणार आहे. सुटले तर फक्त 20 किंवा 25, जास्तीत जास्त 30% भाग सुटेल.
हां.
पण रिपिटेशन आणि भाग घेण्याची व्याप्तीच्या बाबतीत 7 तारीख फुल परफॉर्मन्समध्ये आहे. मराठवाड्यातले एकंदरीत सर्व जिल्हे आहेत त्याच्यामध्ये. मग त्यामध्ये छत्रपती संभाजीनगरचा देखील समावेश आहे, परत धाराशिव, लातूर, सोलापूर, सांगली देखील समावेश आहे.
हो, हो.
आणि ह्या पावसाची एंट्री धुळ्यापर्यंत जायला, खानदेशपर्यंत जायला अजूनही 4 ते 5 दिवसाचा कालावधी बाकी आहे. पण या काळामध्ये तोपर्यंत ढगाळलेली परिस्थिती आणि स्थानिक वातावरणाचा पाऊस सुद्धा 20% ते 8% भागात होत राहील.
हं.
निव्वळ वातावरण हे बखारी सदृश्य किंवा बिना पावसाचं राहणार नाहीये. पण ह्या शेतकऱ्यांना विनंती आहे की तुमचे सोडलेले राहिलेले भाग जे आहेत बरेचसे, जवळपास 80-90% भाग राहिले, तर या भागांची प्रतीक्षा 11-12 तारखेला पूर्ण होणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, तुमच्या भागामध्ये वातावरण सुद्धा येणाऱ्या काळात बनणार आहे. विदर्भाचा प्रश्न राहिला आहे. विदर्भाच्या प्रश्नासंदर्भात जर बोलायचं झालं तर विदर्भ हा केव्हाही थोडा मागे राहतो, पण ज्यावेळेस सुरुवात करतो त्यावेळेस अतिवृष्टीची सुरुवात करतोय. तर विदर्भाच्या शेतकऱ्यांना विनंती आहे, येत्या 24 तासामध्ये वातावरणामध्ये बदल पाहायला मिळेल. अकोला, अमरावतीच्या बहुतांश ठिकाणी 7 ऑगस्ट तर काही ठिकाणी 6 ऑगस्ट म्हणजे आजची तारीख असणार आहे.
याही भागांना दिनांक 9 ते 10 तारखेदरम्यान बऱ्याच ठिकाणी हा पाऊस परफॉर्मन्स करणार आहे. चांगल्या पद्धतीची कंडिशन या भागांमध्ये आहे.
हां, हां.
लक्षात आली, आज मराठवाडा बऱ्याच ठिकाणी आहे. उद्याची 7 तारीख मराठवाड्यासाठी लक्की तारीख ठरणार आहे, कारण की 7 तारखेला म्हणजे आजपासून उद्यापर्यंत कोणत्याही क्षणी, कालपासून तर सुरुवात झालेली आहे, भात घ्यायला सुरू झाली, शेतकऱ्यांचे मेसेजही पडले, पण अनेक भागांना पाणी होणार आहे.
हो, बरोबर आहे. हो.
आणि एक प्रश्न माझ्याही मनात सतावतोय आणि तुम्ही सुद्धा रेकॉर्डिंग केला, तुम्हालाही मनात सतावत असेल की अजूनही बरेच जण म्हणतात आमच्याकडे एकही थेंब नाही, पाऊस केव्हा येईल?
हो.
मग थेंब नाही म्हणता 2 महिन्यापासून तुमच्या भागामध्ये, तर पाण्याची काय ढेकळाला पाणी लागणार आहे का आज आपल्याला तिथे? मला हे म्हणायचं वैयक्तिकरित्या, पाणी पडलं असेल तर प्रामाणिकपणे सांगत जा मित्रांनो.
बरं.
ज्या भागांसाठी आम्हाला तुमची काळजी वाटते, अहिल्यानगर विशेष भाग, धुळे विशेष भाग, नाशिक विशेष भाग, बिगर बिना पाण्याचं पीक येत नाही तुमच्या शेतामध्ये. मी पाहिले पिकं सुद्धा दिसत आहेत आणि 2 ते जसा जून लागलाय तसं आजच्या ऑगस्टपर्यंत सुद्धा तुम्ही पाणी पडला नाही. आणि तो त्यातल्या भाषा अशी असते आपली की आमच्याकडे एकही थेंब पडला नाही. हे चुकीचं आहे दादा. सरळ सरळ सांगा की पावसाची परिस्थिती काय आहे.
बरोबर आहे.
बऱ्याच शेतकऱ्यांनी मला समजून सांगितले की दादा आमच्याकडे पाणी आहे पण पिकं करपतायत, सुकतायत पिकं. तर अशी परिस्थिती असेल तर सांगत चला. विनाकारण चुकीच्या कमेंट करणं देखील काही उपयोगाचं नाही आहे. मी कमेंट बॉक्सच्या शेवटपर्यंत मोकळं ठेवणार आहे, जेणेकरून तुमच्या भावना, तुमच्या भागातले ज्या काही अडीअडचणी असतात त्या मला त्या वातावरणाला फेस करून त्यामध्ये काय प्रक्रिया आहे किंवा किती लॉंग टर्मचा अंदाज आहे ते द्यायला सोपं जातं आहे. त्यामुळे जे काय आहे ते रिअल बोलत चला. आणि विशेषतः पुन्हा जाता जाता एवढं सांगतोय की पश्चिम महाराष्ट्र आज मध्यरात्री ते उद्याच्या 7 तारखेपर्यंत बराचसा कव्हर होणार आहे.
हां.
त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, नाशिक क्षेत्र, अहिल्यादेवीनगर परिसर आणि इकडे सांगली, सोलापूर, पुणे सह मराठवाडा संपूर्णतः येत्या 48 तासामध्ये म्हणण्यापेक्षा येत्या 36 तासामध्ये म्हणजे आजची 6 आणि उद्याची 7 ह्या 2 दिवसामध्ये बराचसा कव्हर होईल.
हो. हं.
खानदेशसाठी आणि विदर्भाच्या अनेक भागांसाठी हाही 11 तारखेपर्यंत तर काही ठिकाणी 12 तारखेपर्यंत वेटिंग सोडलेल्या भागांपर्यंत सुद्धा राहावं लागणार आहे. ह्या 3 दिवसामध्ये म्हणजे 9 आणि 10ला सुद्धा बऱ्याच ठिकाणी पाऊस होईल.
हं.
पण चिंता त्या भागांची वाटते, त्यांना जाणून बुजून सोडलं जाते, त्यांनाही 12 आणि 13 तारीख देण्याचा प्रयत्न करतोय.
हां. सर, आपण येणाऱ्या मागच्या 2 दिवसापूर्वी बघितलं की एकदम कडक ऊन होते. असं शेतकऱ्यांना वाटत बी नव्हतं की वातावरण बदलेल. पण सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज वातावरणामध्ये सकाळपासूनच खूप बदल झालेला आहे.
नक्कीच.
आणि तुम्हाला तर माहीतच आहे की विदर्भामध्ये मागच्या वेळेस जो पाऊस सांगितला होता तो फक्त रिमझिम स्वरूपाचा पाऊस सांगितला होता आणि झाला सुद्धा रिमझिम स्वरूपाचा. तर शेतकऱ्यांना, जे विदर्भातले शेतकरी आहेत त्यांना आता चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. म्हणजे आता शेतकऱ्यांची धामधूम आहे खते टाकण्याची, फवारणीची.